हॅलो एव्हरीवन, मी सुजाता धूत तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनल Triya's Kitchenमध्ये. आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत मकर संक्रांती स्पेशल दोन ते तीन महिने टिकणारे अगदी खुसखुशीत असे तिळाचे लाडू. लाडू खुसखुशीत बनण्यासाठी परफेक्ट पद्धतीने पाक कसा बनवायचा आणि हाताला चटके लागू नये म्हणून काय करावे लागेल या सर्व टिप्स आणि ट्रिक्स आजच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत. लाडू बनवण्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत अडीचशे ग्रॅम पांढरे तीळ आणि तितक्याच मापाने आपल्याला इथे गूळ देखील घ्यायचा आहे. त्याबरोबरच पन्नास ग्रॅम शेंगदाणे या पद्धतीने क्रश करून आपण इथे घेतलेले आहेत. शेंगदाणे टाकणे इथे पूर्णपणे ऑप्शनल आहे, परंतु या पद्धतीने ओबडधोबड शेंगदाणे लाडूमध्ये टाकल्याने लाडू खाताना एकदम छान क्रंची अशी टेस्ट येते. शेंगदाणे अगोदर चांगले भाजून आपण इथे त्याची साल काढून घेतलेली आहे आणि हे शेंगदाणे आपल्याला मिक्सरमध्ये ग्राइंड न करता या पद्धतीने एखाद्या मॅशरच्या मदतीने ओबडधोबड क्रश करून घ्यायचे आहेत. लाडू बनवण्यासाठी आपण इथे घेतलेले आहे पाव किलो पांढरे तीळ आणि मी इथे अनपॉलिश्ड तिळाचा वापर केलेला आहे. लाडू बनवण्यासाठी आपल्याला इथे जाड बुडाच्या कढईचा वापर करायचा आहे आणि सर्वप्रथम हे तीळ आपण लो फ्लेमवर चांगले भाजून घेणार आहोत. तीळ भाजत असताना आपल्याला ते या पद्धतीने सतत हलवत राहायचे आहे, जेणेकरून सर्व तीळ समप्रमाणात भाजले जातील. साधारणतः चार ते पाच मिनिटे इथे पूर्ण झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता तीळ एकदम छान भाजले गेलेले आहेत. तीळ जेव्हा हलकेसे तडतडायला सुरुवात होईल तेव्हा लगेचच गॅसची फ्लेम बंद करून एका ताटात आपण हे तीळ गार करायला ठेवणार आहोत. तीळ गार करायला आपण इथे ठेवलेले आहेत आणि आता आपण तयार करणार आहोत गुळाचा पाक. ती सेम कढई आपण इथे कापडाने स्वच्छ पुसून घेतलेली आहे आणि कढईमध्ये आता आपण टाकणार आहोत अडीचशे ग्रॅम गूळ. यामध्ये आपण टाकणार आहोत दोन चमचे पाणी. या पद्धतीने पाक तयार करत असताना पाणी टाकल्याने गुळाचा पाक फार जास्त कडक बनत नाही. लक्षात ठेवा, पाक बनवण्यासाठी गूळ आपल्याला सुरीच्या मदतीने या पद्धतीने बारीक अगोदरच चिरून घ्यायचा आहे किंवा किसणीने किसून घ्यायचा आहे, जेणेकरून तो लवकर वितळेल आणि पाक कडक होणार नाही. गॅसची फ्लेम सुरुवातीपासून आपण इथे लो मीडियमच ठेवलेली आहे आणि या पद्धतीने सतत हलवत आपल्याला हा पाक तयार करायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता गूळ पूर्णपणे वितळलेला आहे आणि वरती या पद्धतीने फेस देखील आलेला आहे. या स्टेजला लाडूंना एकदम छान चकाकी येण्यासाठी यामध्ये आपण टाकणार आहोत एक चमचा साजूक तूप.
गूळ पूर्णपणे वितळल्यानंतर लगेचच गॅसची फ्लेम आपल्याला इथे लो करायची आहे आणि हे मिश्रण आपण पुन्हा चांगले एकत्र करून घेणार आहोत. गुळाचा पाक बनवत असताना सुरुवातीपासून साधारणतः चार मिनिटे इथे पूर्ण झालेली आहेत. एकदा आता आपण हा पाक लाडू बनवण्यासाठी तयार झालाय की नाही ते देखील चेक करून घेऊया. तर ते चेक कसे करायचे, तर त्यासाठी एका प्लेटमध्ये आपण इथे गार पाणी घेतलेले आहे आणि त्यामध्ये हे दोन थेंब पाक आपल्याला टाकायचा आहे. दोन सेकंद हा पाक असाच आपण पाण्यात ठेवल्यानंतर चेक करून घेऊया. या पद्धतीने मी इथे हे मिश्रण उचलण्याचा प्रयत्न करत आहे तर ते फार जास्त चिकट आहे आणि ते एकत्र असे जमा देखील होत नाहीये. याचाच अर्थ लाडू बनवण्यासाठी आपला पाक अजून तयार झालेला नाही. तर आणखी लो फ्लेमवर एक ते दोन मिनिटे आपण हा पाक चांगला शिजवून घेणार आहोत. अगोदर मिश्रण चेक करून घेतल्यानंतर आणखी साधारणतः दीड ते दोन मिनिटे मी हे मिश्रण चांगले शिजवून घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम छान फेस या मिश्रणावर इथे आलेला आहे आणि सुरुवातीपासून टोटल सहा मिनिटे हे पाक शिजवायला आपल्याला इथे लागलेले आहेत. पुन्हा आपण दोन थेंब पाक पाण्यामध्ये टाकलेला आहे. आता हा पाक आपण चेक करून घेणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता हे मिश्रण पूर्णपणे एकत्र होते आणि हातामध्ये त्याची एक गोळी तयार होतीये. तर या पद्धतीने गोळीबंद पाक जेव्हा आपला तयार होईल तेव्हा समजायचे की लाडू खुसखुशीत बनण्यासाठी जो पाक लागतो तो आपला इथे परफेक्ट पद्धतीने तयार झालेला आहे. गॅसची फ्लेम आपली इथे ऑलरेडी एकदम लो आपण केलेली आहे आणि लगेचच यामध्ये आता आपण टाकणार आहोत अगोदर भाजून घेतलेले तीळ आणि क्रश करून घेतलेले शेंगदाणे. तुम्हाला आवडत असेल तर या स्टेजला तुम्ही इथे वेलची पूड आणि जायफळची पूड देखील यामध्ये टाकू शकता. तीळ आणि शेंगदाणे पाकामध्ये टाकल्यानंतर आपल्याला मात्र एकदम स्पीडमध्ये हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहे आणि लगेचच आपल्याला याचे लाडू बांधावे लागतील, नाहीतर हे मिश्रण फार जास्त कडक बनेल आणि याचे लाडू देखील आपल्याला वळता येणार नाहीत. सर्व घटक चांगले एकत्र इथे झालेले आहेत. या स्टेजला गॅसची फ्लेम आपण इथे लगेचच बंद करून लाडू तयार करायला सुरुवात करूया. हे मिश्रण फार जास्त गरम असल्यामुळे आपल्या हाताला चटका लागू नये यासाठी सर्वप्रथम दोन्ही हातांना आपण पाणी लावून घ्यायचे आहे आणि त्यानंतर एक चमचा आपण इथे घेतलेला आहे, जेणेकरून सर्व लाडू आपले एकाच साईजचे बनतील आणि ज्या साईजचे लाडू आपल्याला बनवायचे आहेत तितके मिश्रण हातावर घेऊन एकदम पटापट आपल्याला सर्व लाडू बांधून घ्यायचे आहेत. सुरुवातीला शक्य तितका आकार आपण लाडूला इथे देणार आहोत आणि स्पीडमध्ये सर्व लाडू या पद्धतीने तयार करून घेणार आहोत. आणि हे मिश्रण गरमच असल्यामुळे नंतर देखील आपण जे लाडू गोल तयार झालेले नाहीत त्यांना हलकासा आकार देऊन ते तयार करून घेऊया.
सुरुवातीच्याच लाडूंना जर आपण एकदम गोल करण्याचा प्रयत्न करत बसलो तर बाकीचे मिश्रण गार होईल आणि त्याचे आपल्याला लाडू वळता येणार नाहीत. त्यामुळे या पद्धतीने आपण फटाफट हे लाडू तयार करून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे लाडू शेवटपर्यंत आपल्याला सहज बांधता येतील यासाठी आपल्याला काय करायचे आहे तर या मिश्रणाची कढई शेगडीवरच आपण इथे ठेवलेली आहे, जेणेकरून शेगडी गरम असल्यामुळे हे मिश्रण देखील आपले गार होणार नाही आणि अगदी शेवटच्या मिश्रणापर्यंत सर्व लाडू आपण इझिली बांधू शकू. परंतु तुम्ही जर इथे जास्त प्रमाणात म्हणजे एखाद किलोचे लाडू तयार करत असाल तर त्यासाठी काय करावे लागेल तर एका वाटी किंवा पातेल्यामध्ये आपल्याला कडक पाणी घ्यायचे आहे आणि त्यावर या मिश्रणाची कढई ठेवायची आहे, जेणेकरून त्या गरम पाण्यामुळे हे मिश्रण देखील शेवटपर्यंत गरम राहील आणि जास्त लाडू देखील तुम्ही सहजपणे बांधू शकाल. अधूनमधून हाताला पाणी लावून मी इथे या पद्धतीने सर्व मिश्रणाचे लाडू तयार करून घेतलेले आहे. तुम्ही इथे बघू शकता कढईला थोडे देखील मिश्रण शिल्लक न राहता शेवटपर्यंत हे लाडू आपल्याला चांगले बांधता आलेले आहेत. सर्व लाडू बांधून झाल्यानंतर मी इथे हात परत एकदा धुवून घेतलेले आहेत आणि जे लाडू आपले थोडेसे गोल झालेले नव्हते त्यांना आपण पुन्हा एकदा आकार देऊन घेणार आहोत. लाडूंना आपण अगोदर जितके जमेल तितके गोलाकार करून घेतले होते, परंतु हे लाडू आणखी थोडेसे कोमट असल्यामुळे जे लाडू गोल झालेले नाहीत त्यांना आपण पुन्हा आकार इथे देऊन घेतलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता इतक्या साहित्यात आपले इथे अर्धा किलो लाडू तयार झालेले आहेत. एक चमचा तुपामुळे लाडूंना एकदम छान चकाकी आलेली आहे आणि इथे साधारणतः पस्तीस ते छत्तीस लाडू बनून तयार झालेले आहेत. हे लाडू आपल्याला इथे लगेचच गरम असताना भरण्याची घाई न करता जेव्हा ते पूर्णपणे एखाद दोन तासानंतर गार होतील तेव्हा आपल्याला हवाबंद डब्यामध्ये ठेवायचे आहेत, जेणेकरून हे लाडू दोन ते तीन महिने देखील एकदम छान आणि खुसखुशीत राहतात. तुम्ही इथे बघू शकता एकदम इझिली हाताने देखील आपण हा लाडू तोडू शकतो. इतका खुसखुशीत आणि टेस्टी असा लाडू आपला इथे बनून तयार झालेला आहे. तर तुम्ही देखील या मकर संक्रांतीला हे दोन ते तीन महिने टिकणारे आणि तोंडात टाकताच विरघळणारे खुसखुशीत असे तिळाचे लाडू एकदा अवश्य ट्राय करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि इतरांबरोबरही भरपूर शेअर करा. Thank you for watching.